तर फायनल recipe झाल्यानंतर काहीतरी डिश अशी दिसते.
बघा कशी दिसते, सॉस बघा.
वा, सॉस पण एकदम घट्ट आणि मस्त झालेला आहे. का नाही आपल्या एक चांगल्या रेस्टॉरंटची, फाय स्टार हॉटेलची recipe आपल्या घरी होऊ शकते.
बरोबर.
आम्ही इथे करून दाखवलेलं आहे बघा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला एक इकडे क्रिस्पी प्रॉन्स फ्राय, जे आपण एक चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेलो ना तिथे ही अशी डिश मिळते विथ स्वीट चिली सॉस, म्हणजे त्याला स्वीट चिली सॉसबरोबरच खाल्लं जातं बुडवून. पण एक इथे दाखवलं की आपण एकदम मस्त निसर्गात, हिरव्या वातावरणात आपण एकदम सुंदर recipe कडे बनवलेली आहे आणि recipe एकदम छान झालेली आहे, बघायला एकदम भारी वाटते. तर मग मी आज काय बनवतोय?
आज मी बनवते क्रिस्पी गोल्डन प्रॉन्स फ्राय.
अरे वा, आणि सेटअप तर एकदम भारी झालेला आहे आणि आज तू साडी नेसली आहेस.
हां,
येस, चला recipe ची आपण सुरुवात करूया आता.
आपले प्रॉन्स फ्राय तरी फ्राय करायच्या आधी प्रॉन्स तर बघून घे.
वा वा वा, एकदम छान.
आता हे एवढे मोठे प्रॉन्स आहेत बघ, है ना, एवढे खूप मोठे आहेत.
हम्म.
आता इथे बघा हे प्रॉन्स आहेत ना, असे सरळ आहे, त्याचे धागे बरोबर काढलेले आहेत, असे बघा धागे काढलेले आहेत. आणि आता ह्याचे मी मधी मधी जरा जरा त्यांना मी कापून घेते, कट मारते, जसे मच्छीला मारतात ना तसे.
आणि दोन्ही साईडून मम्मी कट मारते त्याला बघा.
हा, दोन असे आता सर्व मी कट मारून घेते.
तर असेच आपल्याला सर्व
आता इथे प्रॉन्स बघा मॅरिनेट करते, कापून सर्व झाले, चिरा देऊन सर्व दुसरीकडे चिरा दिलेत बघा, असे झाले सगळे. आता याला मॅरिनेट करते. आलं लसूणची पेस्ट एक चमचा, काली मिरी पावडर अर्धा चमचा आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे आपण आता मॅरिनेट करायचं. आता इथे मी पाच सहा चमचा मैदा घेतला आहे, खाली मैदा आहे. आता ह्याच्यामध्ये हे एक एक करून आहे ना, हे चांगले घोलवायचे पिठामध्ये,
आणि असेच आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत ना.
सर्व असे करून घ्यायचे आहेत. प्रॉन्स बघा चांगले कोटिंग केले आहे, म्हणजे मॅरिनेट करून कोटिंग केले आहे मैद्यामध्ये. आता इथे बघा कॉर्नफ्लॉवर घेतलाय सहा चमचा आणि चार चमचे मैदा घेतलाय. आता ह्याचा आपल्याला ग्रेव्ही टाईप बनवायचा आहे, पेस्ट बनवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलरसाठी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, बेकिंग पावडर पाव चमचा, म्हणजे अर्धा चमचा कमी. आपल्याला कुरकुरीत होण्यासाठी हे पेस्ट आपली, त्याच्यासाठी थोडंसं मीठ अर्धा चमचा. आता इथे मी पेस्ट बनवते, ते पण थंड पाणी, फ्रीजमधलं पाणी गार, थोडा थोडा पाणी टाकत आपण त्याची पेस्ट बनवायची,
ही पेस्ट कशी घट्ट झाली पाहिजे का पातळ?
म्हणजे थोडी पातळच हवी, तर त्याच्यात डुबवून आपल्याला फ्राय करायचे आहेत ना.
ला
थोडा पाणी टाकला ना मग त्याच्या गुटल्या मोडतात, आणि एकदम जास्त पाणी ओतला ना की गुटल्या राहतात मग.
हम्म. आणि तो कलर आला आपल्या लाल मिरची पावडरमुळे.
लाल मिरची पावडरचा.
आणि इकडे आपले सर्व कोटिंग पण झालेले आहेत.
इथे आपली पेस्ट बघा चांगली तयार झाली आहे. त्याच्यामध्ये थोडा मी तेल टाकते. आता बघा इथे गॅस पेटवलाय, कढई ठेवली आहे छोटी. आता मी गोड सॉस बनवते प्रॉन्स बरोबर खायला. आता ही साखर बघा, अर्धी वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्येच अर्धा वाटी पाणी घ्यायचा. आता ही साखर विरघळत नाही ना तोपर्यंत आपण ढवळत राहायचा. बॉईल होईपर्यंत मी ढवळत होती. आता चांगला बॉईल आलाय. आता त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकूया आणि त्याच्यामध्ये आपला द दोन चमचा व्हिनेगर. आता हे चांगलं ढवळत राहायचं चांगलं शिजेपर्यंत.
तर आज ओपन एअरमध्ये recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे कॉन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल तर अशाच प्रकारे अशाच एन्व्हायरमेंटमध्ये आम्ही तुम्हाला भरपूर recipe दाखवू शकतो. फक्त तुमचा सपोर्ट हवा. तुम्ही फक्त एवढंच काम करायचं की व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि ह्या अशा व्हिडिओंना शेअर करायचं आहे. तुम्ही जेवढे लाईक द्याल आजच्या व्हिडिओला, जर तुम्ही दीड हजारच्या वरती लाईक दिला तर तुम्हाला असेच आम्ही टेम्पटिंग टेम्पटिंग recipe अशा ओपन एन्व्हायरमेंटमध्ये तुम्हाला रोज दाखवू.
आता आपण सॉसमध्ये आहे ना थोडं आलं किसून टाकते, कारण थोडी टेस्ट येईल ना त्याला.
वा वा, सुगंध एकदम छान आला याचा.
छान आलाय ना.
हम्म. तर इथे बघा, आम्ही इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत या गोष्टीत.
हा डीप फ्राय करायची आहे आणि इथे आपला गोड सॉस बनतोय, म्हणजे थोडा जरा घट्ट व्हायला पाहिजे.
येस, sweet chilli sauce.
हा हे बघा घट्ट व्हायला आलाय. प्रॉन्स आहेत ना ते याच्यामध्ये भिजवून डुबवून आपल्याला फ्राय करायचे आहेत.
ओके,
पण आपलं तेल तापलं काय ते पण बघायला पाहिजे, नाही तापलं आहे. ती आपली ग्रेव्ही घेतलेली आहे बघा, पेस्ट बनवलेली. ते आपलं सॉस पण बनला आहे. आता गॅस बंद करते आणि इथे मी आता डीप फ्राय करते.
हे त्याला कोट करायचं आहे.
हां, कोट करायचा आणि तेलात सोडायचा.
वा वा वा, हे कॉन्सेप्ट छान आहे.
हे ऑलरेडी कोट केलेले आहेत ना, त्यात फक्त बुडवायचं ह्याच्यात आणि ह्याच्यात डीप फ्राय करायचे आहेत.
हां, डीप फ्राय करायचे.
वा, एकदम छान वाटतात आहेत. तर हे आपले बनतात आहे क्रिस्पी, काय बनतात ते prawns, Crispy golden prawns with sweet chilli sauce.
Golden prawns. हां,
Chilli sauce पण इकडे आपलं बघू शकता तुम्ही, घट्ट झालेलं आहे मस्त एकदम. आणि इकडे बघा आपले सर्व प्रॉन्स फ्राय होतात आहे. वा.
हे आपल्याला प्रॉन्स आहे ना तीन चार मिनटं फ्राय करून घ्यायचे आहे. आता तोपर्यंत आपला सॉस झाला आहे, तो आपल्या वाटीमध्ये का काढून घेते.
आणि इकडे आपली फ्लेम बघा मीडियम टू हायमध्ये ठेवलेली आहे.
हां,
एकदम छान वाटतात आहेत. कोटिंग पण त्याला छान आली आहे ना.
मस्त आले. कलर येतोय ना गोल्डन?
हो, गोल्डन कलर झाला.
हां, आता आपले इथे दोन तीन मिनटं चांगले फ्राय झाले. आता मी ते काढून घेते.
आणि इथे आपण हे बघा, हे शंभर टक्के आपण नाही शिजवलेले आहेत, पूर्ण फ्राय केलेले आहेत.
हां, हो,
इकडे आपण ऐंशी टक्के आपण फ्राय करून घेतले त्याला.
बरोबर.
एकदम छान. आता आपल्याला अशाच प्रकारे हे सर्व आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
सर्व फ्राय करून घ्यायचे आहेत.
त्याच्यात आपल्याला बुडवून एक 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 म्हणजे दोन तीन बॅच तीन बॅच लागतील आपल्याला, बरोबर आहे ना?
हो.
त्यात बुडवायचे आणि आपल्याला फ्राय करायचे. आणि फ्राय करायचं टायमिंग विचाराल तर तीन चार मिनटं मीडियम टू हाय हीटमध्ये आपल्याला फ्राय करायचे ते.
हा तो दुसरा बॅच पण आपला तयार झाला आहे.
एकदम छान कुरकुरीत इकडे आपण बघा बरोबर तीन चार मिनटं चार मिनटं आपण बरोबर डीप फ्राय करून घेतलेत. आणि हे अजून पण पूर्ण हंड्रेड पर्सेंट आपण फ्राय नाही केले
अजून अजून फ्राय करायचे आहेत एकदा.
अजून एकदा. तर हा आपला दुसरा बॅच आणि हा आपला पहिला बॅच जो आपण आता
हां हां, हा पहिला बॅच तो आता थंड झाला आहे, तो परत फ्राय करायचा आहे.
ही आपली फायनल प्रोसेस आहे ना.
हां,
तर इथे बघा आपण हे दुसऱ्यांदा फ्राय करतोय.
हो,
हे दुसऱ्यांदा फ्राय करायचं रिझन म्हणजे हे कसं अजून कुरकुरीत होतात आणि जे उरलेले वीस पर्सेंट आपले जे शिजले नव्हते ते आपण शिजवून घेतो याच्यात.
अजून कुरकुरीत होणार. हो.
म्हणून ह्याचं नाव आहे ना golden crispy fry.
हां, golden crispy prawns Fry
आणि इकडे आपले हे फर्स्ट बॅच बघा, ह्याला अजून फ्राय करायचं आहे.
करायचं आहे.
तर आपले बरोबर इकडे परत हे
आता इथे मस्त क्रिस्पी झालेत आहेत.
येस, आता कुरकुरीतपणा त्याचा समजतोय बघ, वेगळाच आहे.
वेगळाच
हो, इकडे आपण तेल घालून पूर्ण काढतोय आता व्यवस्थित.
आवाज आला.
येस, पण आरामात सर्वांनी काळजीपूर्वक बनवा आणि recipe एकदम टेस्टी झाली, बघूनच समजते बघा. आणि काहीतरी वेगळा प्रकार, नेहमीच आपण कोलंबी थपथपीत करतो, कोलंबी फ्राय करतो, ग्रेव्ही करतो, पण आज वेगळा प्रकार काहीतरी केला आपण.
हा, डबल फ्राय करताना ते फुटतात हा, अंगावर उडतात.
हां, म्हणजे फ्राय होतात ना ते अजून.
हा, ते चांगले फ्राय होतात.
हे आपलं सिंगल आहे बघा इकडे, तर हे आपल्याला घ्या आणि आपण ह्याच्यात आता आरामात आरामात टाकूया आपण.
हा, हळू टाक, नाही माझ्या अंगावर उडवशील. बघ, म्हणजे अजून ते चरचरतात आहे, म्हणजे ते चांगले फ्राय झालेले नाही.
हां, हे डबल कोटिंगमध्येच करायचे. आणि ह्याचं रिझन आहे की माणसं विचारतील मग एकदाच फ्राय करून घ्यायचं होतं,
हा, एकदा फ्राय होत नाही, तसे कुरकुरीत होत नाही.
कुरकुरीत करायची असेल तर ही मेथड आहे, अशी प्रोसेस आहे.
हा,
वा वा, एकदम छान. वा, तर एकदम इकडे आपली टेम्पटिंग recipe एकदम झालेली आहे. आणि इकडे मम्मी बघा कशी सजवते आपल्या पानावरती मस्त. आणि इकडे सॉस पण आपला रेडी आहे ना.
सॉस पण रेडी आहे
वा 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 वा.
आणि एकदम कुरकुरीत झालेत आहे.
या सर्वांनी असंच इकडे टेबल लावायचं आणि असंच एक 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 उचलायचं स्टार्टर म्हणून. क्या बात आहे, वा, एकदम मस्त. चला, इकडे आपली recipe एकदम झालेली आहे. आता जेवढे एफर्ट्स टाकले तर नावाप्रमाणे ही recipe आहे की नाही, क्रिस्पी गोल्डन, ऑब्व्हियसली गोल्डन आहे बघा, golden crispy prawns fry. Fry केलेलं आहे, गोल्डन आहे, प्रॉन्स आहे आणि क्रिस्पी आहे की नाही ते तुम्हाला आता इथे दाखवतो बघा. आवाज आला तुम्हाला?
आला कुरकुरीत,
येस, इकडे मला पण आवाज आलेला आहे. आणि आता मी तुम्हाला हे खाऊन दाखवतो.
गरम आहे, कुरकुरीत.
एक नंबर. सॉस बरोबर खाल्लेला नाही मी अजून. इकडे मला तुमचं तर माहीत नाही, पण ज्याने कॅमेरा पकडला ना त्याच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे इकडे.
पाणी सुटलं आहे.
नाही, एकदम भारी recipe, एकदम भारी recipe झाली. वा, ऑसम.
आता सॉस बरोबर खाऊन दाखव.
ओके, तिकडे डीप करूया. आणि सॉस घट्ट आहे इकडे, स्वीट चिली सॉस, म्हणजे चिली पण आणि स्वीट पण.
शेपटी पण खायची.
असं वाटतंय ना इकडे कोणत्या तरी फाईव्ह स्टार रेस्टॉरंटमध्ये खातो ना आपण, सेम तशीच फिलिंग येते. मम्मीने बनवले म्हणून नाही, इवन ही तुम्ही बनवून मला पण दिली असते ना, माझी हे असेच एक्सप्रेशन असते. आता हे आपले प्रॉन्स बघा फ्राय झालेले आहे, तुम्हाला हे तोडून दाखवतो बघा. दिसले आतमध्ये एकदम व्यवस्थित. आणि इकडे बघा, अ, असेच खाण्यापेक्षा ना ते चिली सॉसमध्ये जर मी स्वीट चिली सॉसमध्ये बुडवले नाही बघा असे,
कुरकुरीत मला आवाज येतो आहे.
दीप अमावस्या पावलेली आहे. शेवटी एकदम मस्त recipe सापडलेली आहे जी आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला फक्त एवढे कष्ट करायचे की व्हिडिओला चांगल्या प्रकारे लाईक करा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय द्यायचं पण सुरुवात केली आहे दोन तीन दिवसापासून. recipe एकदम छान आहे. ही recipe बनवा तुम्ही आणि बनवल्यानंतर कमेंट करून पुढच्या व्हिडिओमध्ये की या व्हिडिओमध्ये तुम्ही ब सांगा की आम्ही ही recipe बनवली आणि recipe कशी झाली ते सुद्धा आम्हाला सांगा. आणि एफर्ट्स, आमच्या एफर्ट्ससाठी तुम्हाला काही करायचं असेल तर फक्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे.
शेअर करा.
आता ते कुरकुरीत पण छान लागते आणि ते सॉस बरोबर
खायचा काय थांबत नाही आहे.
इकडच्या इकडेच हिरवा वातावरण, हिरवागार निसर्ग तर सर्व संपून जाणार आहे. अजून एक गोष्ट करूया, कालू, बालू
आणि वालू
आणि माझी वालू या.
बुबू
ते बघ उठले नाव घेतलं.
थांबा थांबा थांबा, आतमध्ये नाही कालू.
घरी नाही. बुब्बू घरी नाही. बुब्बू
अरे अरे अरे,
ते बघ बुबू घरी आली, बुबू घरी आली, बुबू जा.
बुबू घरी नाही. ए बुबू ये.
हे बघा इकडे बघा. आणि कोण कोण हा आओ आओ.
आओ.
हो
आणि कोण कोण इकडे ना कमेंट करतात ना की ह्यांना भरवा, ह्यांना भरवण्याची लायकी नाही आहे इकडे.
हाय.
तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, हे काळूला सर्वांनी व्हिडिओला शेअर करा, हे बुबूला, आणि सबस्क्राईब करा.
<laughs>
ऊ हे घे इकडे खा.
अरे खा वाळू.
अय्या
संपलेला आहे.
अरे.
Tata bye bye, tata bye bye.
Balu बघ.